नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आपला भारत देश 1947 साली स्वातंत्र्य झाला, परंतु फाळणी झाली, पाकिस्तान वेगळा झाला आणि फाळणी झाली त्यावेळेला मोठा रक्तपात झाला, अनेक दंगली झाल्या, हिंदू मुसलमान दंगली झाल्या आणि दोन्ही साईडची खूप माणसं मारली गेली आणि एक रक्तरंजित परिस्थिती निर्माण झाली स्वातंत्र्य फाळणी होण्याच्या दरम्यान. म्हणजे पाकिस्तानमधून येणारी, भारतात येणारी माणसं आणि भारतातून पाकिस्तानमध्ये जाणारी माणसं, त्या दरम्यान झालेल्या दंगली आणि तो जो भीषण घटना घडलेल्या आहेत आणि ते सगळं पाहत असताना हळव्या मनाचे संवेदनशील व्यक्ती म्हणजे साने गुरुजी, की जे अजरामर ज्यांनी पुस्तक लिहिलं श्यामची आई आणि अनेक पुस्तकं लिहिली, असे एक आधुनिक संत म्हणून किंवा एक हळव्या मनाचे आणि एक संवेदनशील व्यक्ती, स्वातंत्र्य सैनिक, समता स्वातंत्र्य बंधुभावावर प्रेम असणारे आणि साधी राहणी उच्च विचारणी असे साने गुरुजी, की ज्यांनी अस्पृश्यांसाठी पंढरपूरचं विठ्ठल मंदिर खुलं व्हावं म्हणून उपोषण करणारे साने गुरुजी आणि तो रक्तरंजित इतिहास ज्यावेळा त्यांनी पाहिला त्यावेळा त्यांना प्रचंड दुःख झालं. आणि त्याच्यानंतर भारतीय स्वातंत्र्य मिळाल्याच्यानंतर त्या भाबड्या मनाच्या माणसाला एक सर्व लोक आनंदात सुखात नांदतील, सगळं चांगलं होईल अशी एक अपेक्षा होती. परंतु ठिकठिकाणी ज्या दंगली होत होत्या आणि माणसं मारली जात होती म्हणून ते व्यथित झाले होते साने गुरुजी. आणि मग पुढे 30 जानेवारी 1948 रोजी एका माथेफिरूनी म्हणजे नथुराम गोडसे या माथेफिरूनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या केली आणि त्यानंतर झालेली दंगल आणि महात्मा गांधींच्या हत्येच्या नंतर साने गुरुजी अधिकच व्यथित झाले, अधिकच निराश झाले आणि त्या दरम्यान होणाऱ्या घटना हे पाहून साने गुरुजी व्यथित झाले आणि त्यांनी मुंबई या ठिकाणी 11 जून 1950 रोजी आत्महत्या केली. म्हणजे साने गुरुजींनी 11 जून 1950 रोजी मुंबई या ठिकाणी जास्त प्रमाणात झोपेच्या गोळ्या खाल्ल्या. जास्त प्रमाणात झोपेच्या गोळ्याचं सेवन केल्यामुळे एक हळवा मनाचे एक थोर साहित्यिक, स्वातंत्र्य सैनिक, लेखक आणि साधे विचार करणारे आणि समाजवादी विचारसरणी, पुरोगामी विचारसरणी आणि असे श्यामची आई हे जगप्रसिद्ध पुस्तक आहे आणि आणखीन त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. ते साने गुरुजी हे जग सोडून गेले, म्हणजे आत्महत्या साने गुरुजींनी केली. मी दोन आत्महत्या आपल्याशी चर्चा करत आहे, दोन संतांच्या संदर्भामध्ये, दोन मोठ्या व्यक्तींच्या संदर्भामध्ये, जे आता आधुनिक जे संत म्हणू, ज्याला अध्यात्मगुरू म्हणू, असे भय्यूजी महाराज यांनी 12 जून 2018 रोजी इंदोर येथे स्वतःच्या लायसनधारी पिस्तूलमधून डोक्यात गोळ्या झाडून घेतल्या. ते भय्यूजी महाराज यांनी आत्महत्या केली. भय्यूजी महाराज हे अध्यात्मगुरू आणि अध्यात्मगुरू साधे सुद्धा नव्हते, तर एक तरुण, एक मॉडेलिंग करणारा हिरो आणि एक त्यांचा प्रचंड अभ्यास आणि त्यांचं सगळ्या व्यक्तिमत्व की ज्यांनी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी ज्या वेळेला गुजरातमध्ये उपोषण केलं होतं काही प्रश्नासाठी, त्यावेळेला या भय्यूजी महाराजांच्या हस्ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी उपोषण सोडलं होतं. हे जे भय्यूजी महाराज की जे भारताचे राष्ट्रपती प्रतिभा पाटील या त्यांच्या शिष्य म्हणजे त्यांच्या त्या चाहत्या होत्या किंवा त्या देखील त्यांचा सल्ला घ्यायचे. हे भय्यूजी महाराज की जे राष्ट्रीय सेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचे देखील ते प्रिय होते आणि भारतामधील शेकडो मंत्री आणि भारतामधील हजारो आमदार हे त्यांचे शिष्य होते किंवा हे राजकीय पुढारी त्यांचा सल्ला घेण्यासाठी किंवा आशीर्वाद घेण्यासाठी इंदोर या ठिकाणी त्यांच्याकडे जायचे. तेव्हा असे जे आधुनिक त्यांचं लग्न झालं, त्यांचे दोन लग्न झाले. भय्यूजी महाराज अत्यंत श्रीमंत आणि एक हायफाय जीवन जगणारे असे ते संत होते आणि त्यांनी समाजसेवेच्या माध्यमातून आणि इंदोरमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक ट्रस्टच्या माध्यमातून अनेकांना मदत केलेली आहे आणि कैद्यांच्या मुलांना शिक्षण किंवा अनेक असे खूप समाजसेवी उपक्रम त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून ते राबवित असत. तेव्हा असे भय्यूजी महाराज यांनी का आत्महत्या केली? सांगायचा या ठिकाणी मुद्दा मी व्हिडिओ यासाठी बनवला की माणसं आत्महत्या करण्यासाठी का प्रवृत्त होतात. साने गुरुजी हळवे मनाचे आणि ते म्हणून त्यांनी आत्महत्या केली भारतातल्या परिस्थिती पाहून. परंतु भय्यूजी महाराजांनी का आत्महत्या केली? भय्यूजी महाराजांचा एक श्रीमंत ट्रस्ट आणि मोठे मोठे उद्योगपती, मोठे मोठे राजकारणी, मोठे मोठे नेते हे त्यांच्या शब्दावर करोडो लाखो त्यांच्या ट्रस्टला दान देणारी माणसं आणि एवढी मोठी संस्था असताना आणि त्यांचा कारभार चांगला चालत असताना त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली. कारण त्यांना त्यांचेच पिय म्हणजे त्यांचे केअर, त्यांनी त्यांच्या सेवेसाठी एक मुलगी ठेवली होती पलक म्हणून, म्हणजे त्यांच्याकडे ती नोकरी करत असेल किंवा त्यांचे शिष्य म्हणून. त्यांचा एक ड्रायव्हर होता, त्यांचा दुसरा एक विश्वासू नोकर होता. या दोघा तिघांनी मिळून या भय्यूजी महाराजांना ब्लॅकमेल करत करत गेले आणि अशा पद्धतीने कोर्टामध्ये केस उभी राहिली आणि कोर्टामध्ये नंतर 2 वर्षाने निकाल लागला की जे पलक नावाची मुलगी आहे आणि जो त्यांचा ड्रायव्हर होता आणि त्यांचा दुसरा एक विश्वासू नोकर होता, त्यांनी त्रास दिल्यामुळे, त्यांनी ब्लॅकमेल केल्यामुळे आणि त्यांच्यामुळे भय्यूजी महाराजांना आत्महत्या करावी लागली, म्हणून त्यांना 6 वर्षाची सजा झाली. तर भय्यूजी महाराजांचं आपल्या औरंगाबाद जे आता संभाजीनगर येथील एका महिलेबरोबर त्यांचं लग्न झालं होतं, परंतु त्यांना अटॅक आल्यामुळे त्यांचं निधन झालं. त्यांना एक मुलगी आहे आणि ती आता मोठी झाली असेल, त्या काळात ती शिक्षण घेत होती पुण्यामध्ये. आणि त्यांच्या पहिल्या पत्नीचं निधन झाल्याच्यामुळे त्यांनी भय्यूजी महाराजांनी 1 वर्षाच्या नंतर एका डॉक्टर महिलेबरोबर त्यांनी दुसरं पण लग्न केलं होतं. आणि दुसरी ही जी पलक आहे त्यांच्या मृत्यूला कारणीभूत झाली, ती पलक देखील महाराजांना सांगत होती की तुम्ही माझ्याबरोबर लग्न करा आणि आमचे संबंध आहेत. आणि भय्यूजी महाराजांना त्यावेळेला कोर्टामध्ये असं सिद्ध झालं की हे दोघं तिघंजण त्यांचे जे सेवक होते आणि त्या मुलीच्या माध्यमातून महाराजांना नशेची औषध देऊन त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे त्या मुलीबरोबर फोटो काढले आणि महाराजांची बदनाम केली आणि महाराजांकडून पैशाचे सातत्याने मागणी करत असत. आणि नंतर ती पलक नावाची मुलगी ती म्हणत असे की माझ्याबरोबर लग्न करा. तेव्हा अशा जाचाला कंटाळून किंवा समाजामध्ये एक त्यांचं एक प्रचंड नाव आहे आणि एक मोठ्या उद्योग क्षेत्रामध्ये असेल, मोठ्या मोठ्या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं एक नाव होतं आणि त्यांना मानणारा एक फार जगभरामध्ये त्यांचे शिष्य आहेत. आणि मग अशा पद्धतीने एका मुलीमुळे आपली बदनामी होते आणि त्या दरम्यान अनेक वर्तमानपत्रात किंवा चर्चांमध्ये भैय्यूजी महाराजांबरोबर भैय्यूजी महाराजांचे अनेक तरुणींशी संबंध होते, अशा पद्धतीने देखील चर्चा त्यावेळेला ऐकायला मिळत होत्या. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये भैय्यूजी महाराजांनी निर्णय घेतला की आपलं जीवन संपवायचं, तर भैय्यूजी महाराजांनी तशा पद्धतीने आत्महत्या केली. मित्रांनो, आत्महत्या करण्याचे अनेक प्रकार आहेत. परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पडले नाहीत म्हणून मुलं आत्महत्या करतात किंवा छोट्या छोट्या कारणाने आत्महत्या करतात. परंतु आत्महत्या करण्याचं मोठं प्रमाण जे असेल महाराष्ट्रामध्ये ते शेतकऱ्यांचं आहे. आणि दर दिवस आपल्याला बातम्या येतात की अमक्या अमक्या जिल्ह्यात, अमक्या तालुक्यात, अमक्या गावात शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. शेतकरी आत्महत्या का करतो? तर शेतीमालाला भाव मिळत नाही. समजा शेतकऱ्यांनी राब राब राबला, 3-4 महिने शेतामध्ये राबला, पिकं काढलं, कांदा असेल, बटाटा असेल, ऊस जे काय असेल ते, सोयाबीन असेल, आणि समजा त्या शेतकऱ्याचे 2 लाख खर्च झाले, त्याचे संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी राबलेलं आहे आणि 2 लाख खर्च झाले असताना त्या शेतकऱ्याला 50,000 मिळतात, 60,000 मिळतात किंवा 1 लाख मिळतात. आणि त्यावेळेला ते पीक उभं करण्यासाठी त्या शेतकऱ्याने कर्ज काढलेलं असतं, सावकारांकडून कर्ज काढलं असतं, बँकेकडून कर्ज काढलं असतं आणि मग त्यावेळेला तो शेतकऱ्याला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकरी खचून जातो आणि त्यावेळेला बँकेचे लोक त्याच्या शेतीचा निलाव करण्यासाठी, घराचा निलाव करण्यासाठी येतात किंवा सावकार त्याचा तगादा लावतात किंवा नातेवाईक तगादा लावतात आणि अशा वेळेला त्या शेतकऱ्याची मानसिक अवस्था अत्यंत वाईट होते आणि मग त्याला असं वाटतं की हे जीवनच नको. आणि त्याच वेळेला त्या शेतकऱ्याला जो कर्ज झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत कर्जाचे, मुलाचे लग्न, मुलीचे लग्न, हुंडा, अशा अनेक प्रकारातून शेतकरी कर्ज झालेला आहे. परंतु विशेषतः शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा भाव मिळाला नाही आणि त्याच्यामध्ये तो लॉस झालेला आहे. सावकारांनी त्यांना त्रास दिलेला आहे, बँकांनी त्रास दिलेला आहे, म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या समाजामध्ये मानहानी झाल्यामुळे. आणि त्याच दरम्यान त्या शेतकऱ्याच्या घरातील त्याची बायको असतील, मुलगा असतील, सून असेल, त्यांनी त्या माणसाला चांगलं सहकार्य केलं नाही, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि त्याचं दुःख निवारण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला नाही. आणि अशा पद्धतीचे घरच्यांनी देखील त्यांच्याकडे त्यांचा अवमान कधीतरी केला आणि म्हणून तो शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाला. अशा पद्धतीचे देखील अनेक उदाहरणं गावोगावी आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आत्महत्या या विषयावर हा जो व्हिडिओ बनवलेला आहे, तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वारंवार घडत असतात आणि सामान्य शहरातल्या लोकांना त्याचं काहीच वाटत नाही, परंतु तो जी व्यक्ती जाते हमेशा जग सोडून जाते आणि घरचे लोक उघडे पडतात आणि अशा पद्धतीची घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये दररोज घडत आहेत. तर मायबाप सरकारने कमीत कमी शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे अशा पद्धतीने सातत्याने मागणी होत असताना मायबाप सरकारने हमी भाव किंवा योग्य भाव शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळाले पाहिजेत किंवा त्याचा खर्च निघून त्याला वरचे पैसे मिळाले पाहिजेत, अशा पद्धतीची मंत्री महोदय का योजना राखत नाहीत? मंत्री महोदय, आपण एक सिनियर या ठिकाणी अनेक मंत्री आहेत, आपल्याला दयामाया का येत नाही या शेतकऱ्यांची? आपण एक मोठ्या सर्व तज्ज्ञ लोकांना घेऊन एकत्र बसून हा शेतकरी कशा पद्धतीने वाचेल, शेतकरी कशा पद्धतीने आत्महत्या करणार नाही, याच्यासाठी मायबाप सरकार काय उपाययोजना करणार आहे की नाही, असा प्रश्न सामान्य माणसाला पडतो, संवेदनशील माणसाला पडतो. म्हणून मी या आत्महत्याच्या संदर्भामध्ये ही दोन उदाहरणं दिली. एक संत अजून संत कसे साधे संत होते, त्यांच्यानी काहीच प्रॉपर्टी कमवलं नाही आणि देशसेवा, स्वातंत्र्य सैनिक आणि श्यामच्या आईसारखं अजरामर पुस्तक, अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आणि काहीच त्यांनी प्रॉपर्टी जमवली नाही, ते साने गुरुजी. आणि दुसरे महाराज ज्यांनी करोडोची त्यांची प्रॉपर्टी आहे, म्हणजे ट्रस्ट आहेत आणि त्यांची उच्च राहणीमान, त्यांचं घड्याळ, त्यांच्या गाड्या काही करोडोच्या किमतीच्या होत्या असं म्हटलं जातं, ते भैय्यूजी महाराज देखील आत्महत्या करतात. तेव्हा आत्महत्या करण्यासाठी कारण काय काय घडतात, त्या माणसाला आपलं जीवन का संपवावंसं वाटतं, या गोष्टीचा सारसार विचार झाला पाहिजे. आणि मायबाप सरकारने विशेषतः शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मायबाप सरकारने जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्या शेतकऱ्याच्या ज्यावेळेला तो कर्जबाजारी झाला त्यावेळेला त्याचे नातेवाईक, त्याचे घरचे, त्याचे बायका, मुलं यांनी देखील त्याची मानसिकता सांभाळली पाहिजे आणि घरच्यांनी देखील त्या माणसाला त्रास दिला नाही पाहिजे, तरच अशा पद्धतीचे आत्महत्याचं प्रमाण वाढेल. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.